Hingoli शहरात रस्त्यांवर बेशिस्त वाहनं लावणाऱ्या वाहन चालकांना पोलिसांनी कारवाई करीत लावली शिस्त, एकसष्ट हजार पाचशे रुपये दंड लावला आहे. Hingoli शहर वाहतूक शाखा आणि Hingoli शहर पोलिसांनी संयुक्त कारवाई करीत आज शहरात सार्वजनिक ठिकाणी लावलेल्या वाहनांवर कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. Hingoli शहर पोलीस ठाणे आणि Hingoli शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी एकाचवेळी Hingoli शहरात ठिकठिकाणी बेशिस्त लावलेल्या त्र्याहत्तर वाहन चालकांवर कारवाई करत एकसष्ट हजार पाचशे रुपये दंड लावला आहे. यामुळे बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी पोलीस सरसावले आहेत. Hingoli शहरातील गांधी चौक, नांदेड नाका, इंदिरा गांधी चौक, आखरे मेडिकल, भाजी मंडई यासारख्या वर्दळ ठिकाणी नेहमीच वाहन चालक रस्त्यावर बेशिस्त वाहन रस्त्यावर उभं करून वाहतुकीसाठी अडथळा निर्माण करीत होते. यामुळे आज Hingoli शहर पोलीस आणि वाहतूक शाखेच्या पोलिसांनी रस्त्यावर लावलेल्या त्र्याहत्तर वाहन चालकांवर धाक कारवाई करत दंड ठोठावला आहे.